शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार नितीन देशमुख यांचे सुपुत्र पृथ्वी देशमुख यांच्यावर काही सराईत गुन्हेगारांनी अकोल्यात हल्ला केलाय. अकोला शहरातील सिव्हिल लाईन व पोलीस स्टेशन हद्दीतील ही घटना आहे. पृथ्वी देशमुख हे कपड्याच्या दुकानावर उभे असताना काही सराईत गुन्हेगारांनी त्यांना अडवून त्यांच्यावर प्राणघातक हल्ला केलाय. या हल्ल्यादरम्यान सराईत गुन्हेगारांकडून पृथ्वी देशमुखला बेदम मारहाण झाली आहे. आमदार नितीन देशमुख यांच्या मुलावर हल्ला झाल्याची माहिती मिळताच ठाकरे गटाचे शिवसैनिक मोठ्या संख्येनं पोलीस ठाण्यात दाखल झाले आहेत. देशमुखांच्या मुलावर हल्ला करणारे सर्वजण कृषीनगर भागातील रहिवासी असल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. यातील आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून उर्वरित 2 आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत. पृथ्वी देशमुख यांच्यावर हल्ला का केला याबाबत तपास सुरू आहे. तर शहरात गुन्हेगारी वाढली असून कायदा सुव्यवस्था असल्याचा आरोप नितीन देशमुख यांनी केला आहे.
नेमकं काय प्रकार घडला बा?
या शहरामध्ये सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन अंतर्गत एवढा crime वाढला. आज माझ्या मुलासोबत घटना घडली याच्याबद्दल नाही, आम्ही कित्येक वर्षानुवर्षे ह्या crime च्या संदर्भात बोलू राहिलो. आम्ही SP साहेबांना बोलू राहिलो, पोलीस स्टेशनमध्ये बोलू राहिलो, आम्ही मोर्चे काढले, आंदोलन काढले, प्रेस काढली, तरी काही फरक पडला नाही. काही दिवसापूर्वी 15 वर्षाच्या तरुण विद्यार्थ्याची हत्या झाली, काही नसताना, कारण नसताना डायरेक्ट चाकू त्याच्या पोटात टाकून दिला. आता काही दिवसापूर्वी एका शाळेतल्या मुलाला डायरेक्ट मारहाण केली, त्यांना बिचारानं रिपोर्ट दिला नाही, तो हॉस्पिटलमध्ये भरती आहे, 1.5-2 लाख रुपये पाय फ्रॅक्चर झाला लावला. काही दिवसापूर्वी असेच दिनदहाडे जे ग्रामीण भागातले मुलं असतात त्यांना चाकू लावल्या जाते, त्यांना वसुल्या केल्या जाते आणि कोणी रिपोर्ट द्यायला आले तर काउंटर रिपोर्ट देऊन होती त्याला दबाव मारला जाते, म्हणून कोणी रिपोर्ट द्यायला येत नाही. अशानं ह्या लोकांची हिंमत वाढली. आज माझ्या मुलासोबत प्रकार झाला तर त्याच्या संग 7-8 जणांनी अचानकपणे काही कारण नसताना, ठीक आहे काही जुनी दुश्मनी आहे, शाळेतला वाद आहे, 11 वर्गातला मुलगा माझा, ते 40 वर्षाचे मुलं, 35 वर्षाचे, 40 वर्षाचे मुलं, माझा मुलगा 16 वर्षाचा, काही कारण नसताना त्याला मारहाण आणि एक जण चाकू घेऊन येऊ राहिला, एक जण फाळी डोक्यात टाकू राहिला, लाथाबुक्क्यांनी त्याला मारू राहिले. हा कोणता प्रकार आहे? आज माझा मुलगा आहे, अनेक शहरातले असे मुलं, शाळेतले मुलं, ग्रामीण भागातले मारहाण खातात, ते पोलीस स्टेशनला सुद्धा येत नाही, काऊन की ते काउंटर रिपोर्ट देऊन त्या विद्यार्थ्यांना ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न करतात. अनेक ह्या शहरात ह्या जो एरिया आहे, ह्या दुकानदार मार्केटमध्ये हे लोक जे आज जे करणारी टोळी आहे, हे टोळी सक्रिय टोळी आहे. त्या दुकानात जातात, खंडण्या घेतात, वसुल्या मागतात, परंतु कोणता व्यापारी बिचारा पुढे रिपोर्ट द्यायला येत नाही, धाकापोटी यायला संरक्षण नाही. इथला या crime वाढला, आम्ही वारंवार यांना सांगू राहिलो, परंतु कोणत्याही प्रकारचा crime ला आळा बसू नाही राहिला. निश्चितपणे ह्या शहरातल्या तरुण मुलांना जर संरक्षण मिळालं नाही तर शेवटी आम्हाला कायदा हाती घ्यायला लागेल आणि या crime लोकांचा सामना आम्हाला करावा लागेल. आम्ही अजूनही विनंती करतो पोलीस प्रशासनाला, तुम्ही ह्या crime क्रिमिनल लोकांवर MPD दाखल करा, यांच्यावर तडीपारचे आदेश दाखल करा. का MPD दाखल झाले नाही? लोकमतला 4-5 दिवसापूर्वी एक पेपरला बातमी होती की MPDची फाईल प्रलंबित आहे म्हणून. या क्रिमिनल लोक, शिरधर साहेब होते ज्यावेळेस SP होते, crime थांबला होता. अनेक लोकांवर MPD दाखल झाले होते, अनेक लोकांवर गुन्हे दाखल झाले होते, तडीपार अनेक लोक झाल्या. हे सर्रास इथं मस्ती आली या क्रिमिनल लोकांची. आम्ही आज नाही बोलू आलो, 15 दिवसाच्या अगोदर पत्रकार परिषद सुद्धा घेतली होती. काजी खेळले 6व्या वर्गातल्या मुलीवर अत्याचार झाले, शिरल्यासारख्या ठिकाणी एका मुलीवर अत्याचार झाला, बलात्कार झाला, तिची हत्या झाली. अनेक प्रकार या शहरामध्ये चालू आहे. प्रशासनाचा वचक नाही, त्याच्यामुळे हा crime वाढला. नाही, राजकीय संशय कोणावर नाही माझा. ठीक आहे, राजकीय माझे विरोधक असतील त्या लोकांवर माझा निश्चित संशय नाही, कारण की राजकीय माणूस राजकीय पद्धतीने विरोध करते. हे क्रिमिनल लोक आहेत. हे क्रिमिनल लोक कोणत्या राजकारणातल्या लोकांचा यांना काही आजच्या तारखेत तरी सहारा नाही. कोणी माझा विरोधक म्हणून मदत करील तो भाग वेगळा, परंतु या मागं कोणताही राजकीय.
maharashtra TV 24 करिता गुलाब मोहसिन, अकोला.
प्रिया, तुला माझ्या गावचे मित्र माहिती आहेत ना? अगं तो शंकर, गणू, सगळ्यांची मुलं ना आता शाळेत जायला लागलीत ग.
त्या नीमा काकू आहेत ना, त्यांचा राजू हा तुझा प्लॅन सक्सेसफुल होऊ देईल असं मला नाही वाटत.
एक मिनिट, म्हणजे तू राजूच्या मुलीबद्दल बोलतेस का?
हो हो, तिच्याच बद्दल बोलते. त्याचं असं म्हणणं आहे की मी घरचं बघू का मुलीच्या शिक्षणाचं बघू?
अगं वेडा आहे का तो? त्याला कुठे काय करायचंय? मुलीच्या शिक्षणासाठी मुलगी अगदी 18 वर्षांची होईपर्यंत maharashtra शासनाच्या लेक लाडकी योजनेमार्फत टप्प्याटप्प्याने शिक्षणासाठी पैसे दिले जाणार आहेत.
अरे वा.
आता हे ऐकल्यानंतर ना तो राजूच काय, नीमा काकू पण नाव घालते की नाही बघ शाळेत.
<laughs> चला, म्हणजे एकही मुलगी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये हा तुझा संकल्प तू पूर्ण करणारच.
करणारच.
<laughs>
<laughs>
राज्यातील प्रत्येक सुज्ञ नागरिकांनी असा संकल्प केला तर शाळाबाह्य मुलींची संख्या शून्यावर आणता येईल.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे maharashtra सरकारची तळमळ.
राजू दादाला मुलगी झाली, राजू दादाला.
हो हो हो.
मी तुला बोलले होते ना मुलगीच होणार म्हणून.
हा, तू बोलली होती बर का.
आता मी तुला 5000 रुपये देणार आहे आणि पहिली शाळेत घातलं की 6000 रुपये.
हो.
आणि हो, जेव्हा ती 6वीत जाईल ना तेव्हा 7000 रुपये आणि 11वीत जाईल तेव्हा 8000 रुपये मी तिला देणार आहे.
एवढंच नाही, ती 18 वर्षाची झाली की 75,000 रुपये द्यायला मी तयार आहे.
एवढे पैसे? आता तुम्ही सगळे मिळून माझी चेष्टा करताय ना? हा? काय?
नाही रे दादा, तुला फक्त जवळपासच्या अंगणवाडीमध्ये जाऊन लेक लाडकी योजनेमध्ये तुझ्या मुलीच्या नावाची नोंदणी करायची.
एवढंच करायचं होय? धन्यवाद बरं का माझ्या लेकींनो.
या लहान मुलींप्रमाणेच आपल्या जवळच्या गरजू लोकांना लेक लाडकी योजनेची माहिती देऊयात आणि आपल्या लेकींचे उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी हातभार लावूया.
लाडक्या लेकीच्या पंखांना बळ हीच आहे.